ऐका हो ऐका, ऐका हो ऐका नाशिककरांनो, ऐका हो ऐका, तपोवनाची हाक ऐका, तपोवनाची हाक ऐका, ऐका हो ऐका, ऐका हो ऐका नाशिककरांनो, ऐका हो ऐका, तपोवनाची हाक ऐका, तपोवनाची हाक ऐका. आम्ही ग्लोबल विजनचे विद्यार्थी आज तुमच्या समोर जनजागृतीचं नाटक सादर करणार आहोत. हे आहे आपला nashik, गंगामाईच्या काठी संतांच्या आशीर्वादाची भूमी. पण आज या भूमीचा हिरवा श्वास तपोवनातली सतराशे झाडे विनाशाच्या छायेखाली उभी आहेत. कुंभमेळा शांततेचा व्हावा, पण शांततेची सावली ही आपल्याला झाडांनीच तर दिली आहे.
अहो, मी या सतराशे झाडांपैकी एक वटवृक्ष आहे. मी शंभर वर्षांचा आहे. उन्हात सावली दिली, पावसात उभा राहिलो. आज म्हणतात रस्त्यात अडथळा. असे अनेक कुंभमेळ्यांचे आम्ही साक्षीदार आहोत आणि त्या साक्षीदारांचाच तुम्ही विनाश करू पाहता.
अहो, आम्ही अडथळा नाही, आम्ही तर तुमचा प्राणवायू आहोत. नाशिकची हवा शुद्ध ठेवणारी सतराशे झाडे नाही तर सतराशे फुफ्फुसे आहोत.
विकास हवा, पण विनाशावर आधारित विकास नको.
माझ्या या संतांच्या नगरीत हा वृक्ष संहार का? रस्ते रुंद करतात पण मन रुंद का करता? माझा विकासाला विरोध नाही, पण विकास जर झाडे कापूनच दिसत असेल तर तुम्हाला विकास नव्हे तर वैभवाचा आंधळा दिखावा हवा आहे. एका झाडाचा मृत्यू म्हणजे एका पिढीचा श्वास संपणे.
आम्ही उद्याचे भविष्य, मग आमच्या भविष्यातील झाडांवर कुऱ्हाड का? कुंभमेळ्यामध्ये जगभरातील लाखो लोक येतील, पण त्यांचं स्वागत हरित nashik करणार की कॉन्क्रीट nashik? तपोवन वाचवा, nashik वाचवा, अहो आमचा श्वास वाचवा.
विकास करायचा आहे करा, पण पर्याय आहेत, तंत्रज्ञान आहेत, मार्ग आहेत. सतराशे झाडं तोडणं हा फक्त एक आकडा नाही, तो नाशिकच्या संस्कृतीवरचा सतराशे वार आहेत. रस्ते वळवता येतात, प्रकल्प बदलता येतात, पण अशा उंच झाडांना पुन्हा उभं होण्यास सतराशे वर्ष लागतात.
आम्ही विकास करीत आहोत. रस्ते, सुविधा, प्रकल्प आणि बरेच काही. विकास हवा, विनाश नको. हरित nashik हेच खरे भविष्य.
कुंभमेळा दोन हजार सत्तावीस जर शांततेचा हवा असेल तर नाशिकचे निसर्ग जिवंत ठेवावेच लागेल.
झाडे वाचवा, आम्हाला भविष्यासाठी चांगली हवा द्या.
हो, नागरिकांचा आवाज सरकारपर्यंत जाईल. पर्याय शोधू, झाडं वाचवू, निसर्ग आणि विकास एकत्र नेऊ.
तपोवन वाचलं तर nashik वाचवेल, झाडं नाही तर श्वास नाही.
कुंभमेळा पर्यावरणपूरक आणि शांततेचा असला पाहिजे, म्हणूनच तपोवन वाचवा,
nashik वाचवा, तपोवन वाचवा, nashik वाचवा, तपोवन वाचवा, nashik वाचवा, तपोवन वाचवा, nashik वाचवा, तपोवन वाचवा, nashik वाचवा.